तीन वर्षाच्या भयान दुष्काळानंतर आता ओला दुष्काळ काय असतो याचा अनुभव बीडच्या शेतकऱ्यांना येतोय. गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं नद्यांना पूर आलाय. अनेक ठिकाणी पीक वाहून गेली आहेत. ज्या मोसंबीच्या बागांनी लक्ष्मी येण्याची आशा निर्माण केली होती त्याही आता जमीनदोस्त झाल्या आहेत.
जमीनदोस्त झालेल्या मोसंबीच्या बागा आणि डोळ्यातलं पाणी पाहिल्यावर घटना सांगण्याची गरज राहत नाही. हे भयाण वास्तव आहे त्याच बीड जिल्ह्यातलं, जिथे प्यायच्या पाण्यासाठीही वणवण भटकावं लागे. मात्र या महिन्यात झालेल्या तुफान पावसाने बिंदुसरा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. हे पाणी थेट नदीकाठच्या शेतात शिरलं आणि पाणी ओसरल्यावर दम तोडलेल्या बागांनी डोकं वर काढलं.
लावल्यानंतर त्याला पूर्ण ठिबक वगैरे आम्ही केली आणि हळूहळू त्याची मेंतना चांगल्या पद्धतीने, म्हणजे दरवर्षी त्याला टाचणी करावं लागते, खुरपणी करावं लागते आणि फवारणी करावं लागते. नियमाप्रमाणे जसं सांगेल तसं ते झाडाचे तज्ज्ञ आहेत त्याप्रमाणे आम्ही त्याची पूर्ण जपणूक केली. जेव्हा माल हा चांगला लागला, आता प्रत्यक्ष तुम्हाला दिसतं झाडा लदून गेले फळ आणि ह्या महापुराने इतकं पाणी ओसंडलं शेतामध्ये व ओलांडलं की बस पूर्ण झाड सुकडा साफ झाले. त्यामुळं आमचं हृदय इतकं हिरावून गेलं की आता नेमकं करायचं काय हा प्रश्न आमच्या पुढं आला.
आठ वर्षांपूर्वी त्र्यंबक गाडेकरांनी या रोपांची लावण केली होती. उन्हाळ्यात टँकरने पाणी आणून रोपांना दिलं. गंगाबाईंनी पोटच्या पोराप्रमाणे बागा वाढवल्या, तर फळं लागल्यानंतर विकासने ती थेट दिल्लीला विक्रीला नेली. मात्र आता या आठवणी फक्त फोटोतच उरल्या आहेत. नदीच्या प्रवाहाने शेतीतली मातीही खरवडून नेली आहे. आता फक्त दगडगोटे उरली आहेत.
दुष्काळ पडला तीन वर्षापासून, तर आम्ही टँकरनी पाणी घालून वाचवले झाडं, जाऊ दिले नाहीत. आणि हे कालच्या पावसानं इतकं अतिवृष्टी झाली, त्यात आमचं एकही झाड राहिलं नाही.
अहो, लेकरासारखं जपलो होतो आम्ही. आठ वर्षापूर्वीपासून अशी छोटी छोटी झाडं असताना लावलेले आहेत. त्यांना प्रत्येक वर्षी खुरपावं लागायचं, प्रत्येक आळ मोठं आळ करावं लागायचं, ठिबकचे बटणं ते गुंड्या काढून त्याच्यात सोडावं लागायच्या, खुरपावं लागायचं, खत टाकावं लागायचं, पाणी द्यायचं. इतर पिकापेक्षा आम्ही तेच झोपलं.
घटना घडून आठवडा उलटलाय, मात्र तलाठी अजूनही पंचनाम्यासाठी फिरकलेले नाहीत. सरकारी मदतीच्या आशेवर सगळं कुटुंब बसलंय. नदीला तटरक्षक भिंत बांधून द्यावी हीच त्यांची मागणी आहे.
नुकसान हे याचं फळ फळाचं नुकसान तर झालंच आहे आमचं, ते द्यावं आम्हाला. ह्या माती टाकायला कुठून आणू आम्ही, कशाच आणावं आता ह्याच्यात माती टाकायला? आणि तेवढं तट बांधून द्यावा सरकारने नदीचं.
यंदा राज्यासह मराठवाड्यात वरुण राजाने चांगलीच कृपा दाखवली आहे. मात्र या कृपेने अनेक ठिकाणी शेतीचं मोठं नुकसान झालंय. पाण्याच्या थेंबासाठी आसुसलेला मराठवाड्यातील शेतकरी आता ओल्या दुष्काळाने हैराण झालाय. त्यामुळे सरकारने त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बळीराजा करतोय. गोविंद शेळके, ABP Majha, Beed.